हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आहे पिठोरी आणि आज आमची पूर्ण फॅमिली येणार आहे. तर आज खूप धमाल होणार आहे. ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. आणि आपले गणपतीचे यावर्षी खूप भारी भारी ब्लॉग येतील, कारण की पूर्ण फॅमिलीची मज्जाच येते. आणि आजचा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा, फुल धमाल होणार आहे.
आणि गणपतींचे मिनी ब्लॉग आणि मोठे ब्लॉग पण येतील, बघायला विसरू नका. आणि खूप मजा असते इकडे. असे 5 दिवस आहेत आणि इकडे 10 दिवस आहेत.
दोन घरात गणपती असतात.
दोन घरात गणपती असतात, तर नक्कीच बघा.
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही रेडी होतो, आपण भेटू. ये लड़की बहुत टाइमपास कर रही थी.
कसला टाइमपास यार?
बाबा, एवढी मोठी
स्वतः लवकर आले ना, मला बोलतो टाइमपास.
आम्ही आता रेडी झालोय.
तुझ्या शाळेत लाव, तुझ्या शाळेत लाव सांगितलं ना.
हाईटमध्ये राहायचं. मी चप्पल नाही घातली अजून. ही आहे आपली पिठोरी माता. बाबू काय बोलतो? लवकर बोल, ब्लॉग चालू आहे. ब्लॉग चालू आहे. अजून
काय चाललंय इथं?
देविका.
काय?
शेट, कसं काय नियोजन आजचं?
या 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 या.
कसंच नाही, कसंच नाही.
कसं जेवायला काय काय बनवले?
बनवले भाजी.
अरे दाल भात, भाजी, लाडू, पोळ्या सगळं बनवले आम्ही आज.
परत इकडे बघ, इकडे बघ. हा.
काय?
आज आपण काय करायचं?
हा?
आज काय आहे?
आज नाही. गणपती.
गणपती नाही, पिठोरी. ना माहिती मला.
गणपती आम्ही मस्त चांगली गणपती घेतल्या. आता टाइम बापरे.
काहीच ही आहे आमची चिल्लर पार्टी. नक्की वाजवशील ना? मग टाल कोण वाजवील? दोघं बसली. ये. इथे चालले यांचं भांडण. सिरियस होते लगेच. Guys, आता आम्ही बसलो आरती करायला आणि आहे आमची फॅमिली.
पण बाला झोपले पालना ये ना, ये दागिने सगळे पोरीमध्ये छोटे छोटे.
मध्ये होली का म्हणतात?
गंठन, बांगड्या सगळं. पोरी का म्हणतात जायला.
पाण्याच्या. आणि ते आपल्याला आता कहाणी सांगतात, मलाच नाही माहिती, हिला माहिती आहे.
तर गाईज, असं मी ऐकलेलं आहे, तर ती पांडवांची सूनच असते आणि तिचा सातवा पोऱ्या मेलेला असतो अमावस्येच्या दिवशी. तर ती जंगलात जाते, तिला घरातून हाकलून देते आणि ती घरी जाते आणि मग लगेच तिला राक्षस बायको भेटते. मग लगेच तिला ती सर्व तिची कथा सांगितली की माझे असे असे मुले वाढतात अमावस्येच्या दिवशी. आणि मग लगेच ती ती राक्षसाची जी बायको असते ती तिला सांगते की तू जर इथून पुढे जाशील, जर पाण्याला क्रॉस करशील तर तुला एक शिवलिंगाची पिंडी भेटेल. मग ते ठीक 7:30 वाजता काय होतं, तिला नागराणी आणि त्याचे सात कन्या येतात आणि मग लगेच ती झाडावर झाडावर लपून बसते. आणि मग लगेच ती बोलते, इथे कोण आहे? तर लगेच ती खाली उतरून, माझी कथा यार सांगू पण नाही देत यार तुम्ही.
बोलतो पूर्ण बोल.
असं आहे.
थांबलेलो आम्ही आता, पप्पा चालले ना, आता आरती काढू आपण. नंता नंता रघुनायका
रघुनायका जय जय
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु संत तुकाराम, श्री एकनाथ, पंढरीनाथ भगवान की जय. गुरुदेव हर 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 हर
महादेव.
पिठोरी माते की
जय. पिठोरी माते की जय. राग आलेला पोरे ऐ, त्याला राग आले.
पटकन आता युट्यूबला जाशील तिकडे बघ.
ते बघ.
नाही तर याला आता युट्यूबला
लवकर वाजून दाखव पटकन.
पटकन पटकन घे. नाही आला युट्यूबला तर खलास.
आता ये नानाने रॉयल एंट्री स्वीट मध्ये आहे गुलाबजामुन, मोतीचूरचा लाडू आणि गाईच्या तर सगळे बसल्या जेवायला, आपण नंतर
ठीक आहे, मी पाया पडतोय.
हा, पडून घ्या.
पडून घ्या पाया.
अरे अरे, हा चांगले आशीर्वाद आहे. तुला काय मागायचा? दीप आहे.
माझी
देविका कसं वाटतं? तारक आणि ही आहे एक दिसत ना गबलार येतं आणि जेवतो राक्षस. हो. जेवून जाशील ना? जेवून जाशील ना बरं?
बघू जे.
तोंड दाखव आता इथं.
कोण?
तू युट्यूबला फेमस होशील डायरेक्ट. फेमस होशील बरं. आम्ही चाललो स्पेशल थाळी. आजचा मेनू आहे स्वीटमध्ये म्हणजे गोडमध्ये खीर, गुलाबजामुन, मोतीचूर आणि काय होतं चमचम, वरण भात, पापड, लोणचा आणि भाजी. चला आता आम्ही गावान घेऊन आम्ही आलेलो आता घरी, अजून जेवलो नाही. आणि आणि मागवल्या चपली बघू शकता.
गाईस, काही वाटते का यांचं? 2000 रुपये दिले आणि बघ ना.
चांगली वाटते. I like it.
याच्यापेक्षा माझ्या वर्षभरचं सामान आहे काय?
मला ही आवडली. ए चांगले आहे.
मला ही पटली यार.
पैसे मी नाही दिले. आणि गिफ्ट दिलं त्याला मी रक्षाबंधनचा.
ही पटली यार मला ही.
1000 रुपये मी दिला, 1000 रुपये त्याने. चिल्लर पार्टीचे डिस्कशन चालू आहे. काय खेळायला बसायचं का तुम्हाला?
बघू बाई. शरू दे म्हणा मला दे. असं ग.
पैसे बस आवरण काहीच होणार नाही.
मला दे.
तुम्ही किती आणल्या? कॅश कॅश बोलले का आज?
बाबा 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 बाबा, अमीर पीपल बोलताय बाई.
हे?
ही बाई जी शेट लोक आधी चोंबडी लोक शेट.
तुम्ही किती आणल्या? त्या कोणी दिलं पैसे सगळ्यांना?
आऊन बाबा, यानी की ब्लॉगर का पप्पा गाईज.
यो बा, हाय गाईज कर.
गाईज, त्याला दुःख झाले की त्याला 50 रुपये का दिले.
गाईस बघू शकता आमचं तर पिठोरी.
अरे कहना क्या चाहते हो?
वारून वारून जेवायला आहे गाईस.
जेवायला संपल्यावर.
नाही आहे जेवायला, टेन्शन नका घेऊ. खीर पण खायला आहे आमची, खीर पण आहे भारीवाली स्पेशल.
चला बाय.
Bye bye.
वाजव लवकर. बंद कर, बंद कर, मी बंद कर. वाजव वाजव. देऊन येते पाण्याला जाते. हे परत डीजे वाला बाबू. अरे ऐकणार द्या.
आता मी बसलो पत्ती खेळायला. डाव मांडले आमचा, अजून एक खाली डाव मांडले, म्हणजे तिथे बसला नानासा. आणि आजसाठी एवढंच. आपला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये.